नमस्कार मित्रांनो, पॅन कार्ड क्लब संदर्भात महत्त्वाची अपडेट म्हणजे बऱ्याच लाभार्थ्यांची जी आहे मला खूप कमेंट येत आहे की आम्हाला पैसे आले नाही. जून 25 ते जुलै 25 दरम्यान पैसे येणार होते, काय झाले याच्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत आणि या काय खरं फॅक्ट आहे आणि खरी बातमी काय आहे या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर आता बघूया मित्रांनो, तुम्हाला जर पैसे आले नाही तर पैसे कधी येणार या संदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही जर तुमचं डाटा ॲडमिटेड क्लेममध्ये जर अमाऊंट दाखवत आहे, तुम्हाला 50, 100, 200 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये 2024मध्ये जर आले असेल, तुम्हाला 100% तुमचे पैसे जे 50%, 60% जे रक्कम जे पॅन कार्ड क्लबच्या माध्यमातून टाकण्यात येईल तुमच्या खात्यात ते जमा होणार आहे. अद्याप याच्या संदर्भात कोणतंही एक नवीन अपडेट किंवा कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बळी पडू नका, कारण की आता कोणत्याही लिंकला ओपन करू नका. आता बरेच लिंकला ओपन करून पॅन कार्ड क्लबचे लिंकचे फॉर्म भरून घ्या असं सांगण्यात येत आहे. कारण की एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, तुम्ही तुमचे पैसे जे आहे मिळणार आहे, कारण की आता बऱ्याच लाभार्थ्यांना याची आतुरता लागली आहे. कोणत्याच लाभार्थ्यांना अजून पैसे आलेले नाही, कारण की 2024मध्येच 100, 200, 300 जे आहे अकाउंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी हे चेक करण्यात आलेलं होतं, कारण की आता कोणाला अजून पैसे अद्याप आले नाही. जून आणि जुलैच्या दरम्यान हे पैसे येणार होते, कारण की आता येणार आहे असं आपण समजूयात, कारण की आता कोणालासुद्धा आले नाही, येऊ शकतात अजून पॅन कार्ड क्लब लिमिटेडच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून कोणताही एखादा नवीन अपडेट समोर आलेलं नाही. याच्या संदर्भात सुद्धा हे नवीन अपडेट येऊ शकतं. जसं अपडेट येईल तसं तुम्हाला मी कळवेल, कारण की तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असे तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहील. चला तर बघूयात, नवीन अपडेट जर आले तुम्हाला नक्की कळवेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.